मुलीचं एकदा लग्न जमलं की मुलीला आईची ही शिकवण असते की बाये, आम्ही तुझे लय लाड केले बघ माहेरात, तुला कुठल्याच गोष्टीचं कमी पडू दिलं नाही. तू मागचील तीन मागचील तेव्हा तुझ्या हातावर सगळं दिलं. पण आत्ता तू आमचे पशी फक्त एखादा महिनाच राहणार आहेस. तुझं लग्न जमलंय, 1-1.5 महिने तुझ्यावर अक्षदा पडणार आहे आणि आत्ता तुझं सासरचं घर तुझ्यासाठी नवीन असणार आहे, तिथले माणसं नवीन असणार आहेत, त्यांच्या चालीरीती सगळ्या नवीन असणार आहेत. म्हणून जेव्हा तू सासरी जाशील ना तेव्हा तुझं माहेर आणि माहेरपण माहेरीच ठेवून जा. सासरी तुझं माहेर घेऊन जाऊ नको, कारण तिथले माणसं आमच्यासारखी तुझ्यावर माया करतील असंच नाही, पण त्यांच्याशी जर तू प्रेमानं वागलीस, सासू सासऱ्याला आईवडिलाप्रमाणे सांभाळलंस, म्हणजेच आमच्यासारखं सांभाळलंस, नवऱ्याशी मन मिळवून राहिलीस, दिराला भावासारखं नंदेला बहिणीसारखं सांभाळलंस, तर तेही लोक तुला माया लावतील. हां ठीक आहे, त्यांना थोडा वेळ लागल तुला समजून घ्यायला, का तर तू परक्या घरातून गेलेली नवीन पोरगी आहेस, त्यांनाही तुझा अनुभव नसतो आणि तुलाही त्यांचा अनुभव नसतो. म्हणून कधी चुकून माकून सासू सासरे तुला काय बोलले, रागावले तर त्यांना उलट शब्दात उत्तरं देऊ नको. किंवा नवरा कधी चिडला तर नवऱ्याचं वाण उघडं किंवा घरानं बाहेर चार माणसात कधी सांगू नकोस. ही आपल्या मुलीला आईची शिकवण असते. आता मला हे माहीत नाही आत्ताच्या काळातल्या आई सांगतात का नाही, कारण काळ बदललाय त्यामुळे मी ते नाही सांगत. पण आमच्या काळात म्हणजे एकमेव माझ्या पण आईनं मला हेच सांगितलं असतं, सांगितलं होतं, असतंच नाही तर सांगितलं होतं. आणि आम्ही पण नवऱ्याची हानमारती सगळं सहन केलं, त्रासही सहन केला, सासू सासऱ्यांचा सासूरवासही सहन केला. कारण ज्या ज्या वेळेला असं वाटलं ना की आपल्याला खूप त्रास दिलेत, माहेरी जावं, त्या वेळेला आईचे बोल कानावर यायचे. आणि आईचा एकच शब्द असायचा की नवऱ्यानं मारलं आणि पावसानं झोडपलं, कुणाला सांगायचं. आणि बाईचं सासर हेच घर असतं. नवरा सोडून आलेल्या बाईला माहेरात किंमत नसते, तिच्या आईबापाला तर नसतेच, पण त्या बाईला सुद्धा माहेरात किंमत नसते. म्हणून सासरीच मन मिळवून राहा. एखाद्या वेळा सासू सासरे रागावले, ओरडले तर त्यांना महागारी बोलू नको. तू गप्प बसली म्हणून तुला कोण काय बारक्या बापाची मानणार नाही. आणि हे बघ, पुरीचं कसं असतं की एकदा का पुरीनं माहेरचा उंबरा ओलांडला तर तिचं प्रेतच त्या उंबरेतून बाहेर आलेलं चांगलं. पण तिनं असं येऊन माहेरी राहणं किंवा सासरच्या लोकांना सोडून देणं चांगलं नसतं.
ही प्रत्येक आईची शिकवण असतेच. कारण मला काय वाटतं, कोणत्याच आईला असं नाही वाटत की आपल्या पुरीचं घर तुटलं पाहिजे. आणि जर कोणत्याही आईला असं वाटलं असतं ना, तर मग त्या माता माऊलीनं बिचारीनं पुरीच्या लग्नात हुंडा गुंडा भांडे कुंडे देऊन एवढा खर्च करून तिनं पुरीचं लग्न लावूनच दिलं नसतं ना. कारण ती स्वतःचं नुकसान करून तिच्या काळजाचा तुकडा परक्या घरी का देईल? पण आईला असंच वाटत असतं की आपल्या पुरीचा संसार सुखाचा व्हावा, आपल्या पुरीनं चांगलं नांदावं. पण आता काही पुरीच बिघडलेले असतात की आईबापानं किती जरी सांगितलं तर त्या पुरी ऐकतच नाहीता. त्यांचा तो मूळचा स्वभावच हट्टी असतो आणि दोष मात्र आईबापाला दिला जातो की त्या पुरीचीच आई शिकवती, पुरीची आई शिकवणीनंच असं होतंय. आता शिकवीत असतील कदाचित, कारण आत्ताचा काळ वेगळा आहे बरं का. आमच्या तर काळात कोणतीच आईबाप असं शिकवत नव्हते. आमच्या काळातले आईबापाचं एकच सांगणं असायचं की एकदा का पुरगी दिली ती माहेरच्या लोकांसाठी मेलेली आहे. 4 दिवस पाहुणी म्हणून यायचं, पाहुणचार घ्यायचा, इथपर्यंत ठीक आहे, पण तिला मान सन्मान माहेरी मिळतच नव्हता जर सासर सोडून आल्यावर. पण आत्ता मी हा व्हिडिओ का का टाकते माहिती आहे का? आजकाल जास्त हीच प्रथा, आजकाल हीच बोललं जातं की पुरीच्या आईमुळं पुरीचं घर मोडतं. आत्ता मी पहिलं तर माझा हा शब्द आहे की आजकालच्या आईंचं काही सांगता पण येत नाही. मॉडल आई आहेत, स्टँडर्ड आहेत, थोडं काही झालं की फोनवर जावायला झाप झाप झापतात आणि तक्रारी. आणि काय होते मग, जावाईनं थोडा रगेलपणा दाखवला की मग पोरगी डायरेक्ट माहेरी जाऊन बसती. म्हणजे आत्ताच्या काळातलं ते आहेच बरं का. पुरी बोटावर नवऱ्याला खेळवतातच. नवऱ्याला ते काय म्हणतात ना ह्यांनी, म्हणजे आत्ताच्या काळात लईच वेगळं आणि मोबाईलमुळंच ही सगळं बिघडलेलं आहे. मोबाईल मी बी वापरते, पण आमच्या काळात नव्हता, आत्ता वापरते. तर मला एक वाटतंय की आईवर दोष देणं चुकीचं आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी मुलीलाच कळणं गरजेचं आहे. आई किती जरी म्हणली तरी मुलींनाही ऐकलं तर म्हणजे आई कसा संसार मोडू शकते?